शरद पवार आजकाल पावसात जास्तच भिजतायत, संजय शिरसाट यांची तिरकस टोलेबाजी. भाजपला सुनावले. म्हणाले, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आजकाल पावसात जास्तच भिजत आहे. लोकांना देखील वाटतंय पावसात भिजल्याने निवडून येता येतं. आम्हाला देखील शॉवर लावून निवडणुकीत भाषणं करावी लागतील, असं शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी आंदोलन सुरू असल्याचं सांगत शरद पवारांसह शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरेंवर सुद्धा जोरदार टीका केली आहे. बदलापुरात घडलेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीने संपूर्ण महाराष्ट्रात निषेध आंदोलन करण्यात आलं. आंदोलनादरम्यान पुण्यात पावसाला सुरुवात झाली, पण पावसाला न जुमानता राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्त्यांनी भर पावसात आंदोलन केल्यानंतर स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी आंदोलन सुरू असून शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी बदलापूर अत्याचार घटनेच्या विरोधात केलेल्या आंदोलनावरून शरद पवारांसह उद्धव ठाकरेंवर तिरकस टोलेबाजी केली आहे. बदलापूर प्रकरणाच्या निषेधार्थ करण्यात आलेल्या मविआच्या आंदोलनावर आमदार संजय शिरसाट म्हणाले, स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी आंदोलनं सुरू आहेत. आपापल्या पक्षाचं अस्तित्व दाखवण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. शरद पवार पुण्यात, उद्धव ठाकरे मुंबईत आणि नाना पटोले ठाण्यात आपापल्या कार्यकर्त्यांसोबत बसले आहेत. जे सरकारच्या हातात आहे ती सर्व कारवाई केली जाणार आहे आणि केलेली आहे. सरकार कुणाचं आहे ते न पाहता सरकारला सूचना दिल्या असत्या तर समाजात एक मेसेज गेला असता. काही लोकांना वेगळं काहीतरी करण्याची खाज आहे. त्यांच्या या नाटकाचा भाग त्यांनी दाखवला. सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी हे जे काही प्रतिकात्मक आंदोलने केली ती करायची गरज नव्हती. फाशी देण्याची जबाबदारी सरकारची कॉन्टॅक्ट करण्यासाठी हे आंदोलन केलं असतील तर त्या पक्षाच्या नेत्यांनी पाहावं, असं आमदार संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे.
महाविकास आघाडीतर्फे जे आज बंदची हाक दिली होती, कोर्टाच्या निर्णयामुळं त्यांनी ते आंदोलन आज केलं नाही. परंतु काही ठिकाणी निश्चित आपला अस्तित्व दाखवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी एकाच ठिकाणी बसून एक तासाभराचं त्यांनी आंदोलन केलं. प्रत्येक नागरिकाला आंदोलन करणे हा त्याचा अधिकार आहे, ते त्यांनी केलं पाहिजे, याबद्दल दुमत नाही. परंतु आजचं जे आंदोलन झालं हे ते घटनेशी संबंधित नव्हतं, तर आपापल्या पक्षाचं अस्तित्व दाखवण्याचा हा प्रकार होता. तुम्ही जर महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं, पुण्यामध्ये शरद पवार साहेब बसलेत, आपले कार्यकर्ते आहेत आणि ते आहेत. मुंबईमध्ये उद्धव साहेब आहेत, आपले कार्यकर्ते आहेत आणि ते आहेत. ठाण्यामध्ये नाना पटोले आहेत, आपले कार्यकर्ते आणि ते आहेत. म्हणजे जनतेचा कुठे त्याच्यात सहभाग नव्हता, हे मात्र सगळ्या तुमच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. मागणी नेमकी काय होती? हे बघा, झालेली घटना ही दुर्दैवी आहे, त्याच्याबद्दल नो डाऊट, आणि प्रत्येकाला त्या घटनेची चीड आलेली आहे.
सर्वसामान्य माणसापासून ते कोणताही राजकीय पक्षाचा पुढारी असो, अशा घटनेला त्याचा निषेधच तो करू शकतो, चीड निर्माण होऊ शकते. परंतु सरकारकडून काय अपेक्षित होतं? आरोपीला अटक झाली पाहिजे, झाली का? झाली. त्या शाळेवर कारवाई करायला पाहिजे होती, केली का? केली. त्या घटनेच्या जे काही पंचनामा जो काही लेट झाला, पोलिसाचा हलगर्जीपणा होता, त्यांच्यावर कारवाई केली का? तर केली. आणि डॉक्टरांनी जो ट्रीटमेंट करायला जो उशीर लावला त्यांच्यावर कारवाई केली का? तर केली. जे जे सरकारच्या हातात आहे कायद्याच्या घटनेच्या अनुसरून ते सर्व सरकारने केलेलं आहे, कोणतंही राहिलेलं नाही. आमची अशी अपेक्षा होती, ही सत्ता चालवत असताना किंवा हे सरकार चालत असताना जेव्हा असा सामाजिक प्रश्न येतो त्यावेळेला सरकार कुणाचं हे न पाहता, आपण विरोधात आहोत हे न पाहता, एकत्रितपणे तुमचं काही सजेशन असेल, तुम्हाला वाटतं की हे नाही आणखीन हे पण झालं पाहिजे होतं, तर अशा सूचना सरकारला दिल्या असत्या तर एक वेगळा मेसेज या समाजामध्ये गेला असता. वाईट या गोष्टीचं वाटतं, घडलेली घटना इतकी अमानुष घटना, त्याचं सुद्धा राजकारण मतासाठी करणं किंवा लोकाला येणाऱ्या विधानसभेसाठी त्या अनुषंगानं आपलं अस्तित्व दाखवणं हे मला वाटतं गैर आहे. असे राजकारण करणाऱ्याला लोक सपोर्ट करत नाहीत किंवा त्यांना सहानुभूती सुद्धा त्यांना त्याच्यातून मिळणार नाही. शरद पवार आजकाल पावसातच जास्त भिजतात आणि त्यांचं अनुकरण अनेक लोकही करायला लागलेले आहेत. लोकांना असं वाटायला लागलं की पावसात भिजल्यामुळे मतदान मिळतंय. एखाद्या वेळेला एखादी गोष्ट इमोशनल झाली याचा अर्थ घडीघडी नसता आम्हाला सुद्धा येणाऱ्या विधानसभेमध्ये शावर असतं ना भरून पावसाचं, ते लावून प्रचार करावा लागेल की काय असं वाटायला लागले. अहो, असे इमोशनल मध्ये लोक आता वाहून जाणारे नाहीत. काम करा, लोकांची सेवा करा, लोक तुमच्या बरोबर राहतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.